Shri Gurudatt सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसाई युवा प्रतिष्ठापन सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने घनसोलीत दांडिया खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राजकारणी, समाजसेवक तसेच विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांची हजेरी लावत आयोजकांना शुभेच्छा देत गरब्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमाचे तिसरे वर्ष आहे. सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दहीहंडी, गरबा यांसारखे सांस्कृतिक तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे प्रत्येक वेळी आयोजन केले जाते.
नवरात्रीमध्ये सगळ्या लोकांमध्ये नवचैतन्य होण्याकरता रास गरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. दांडिया असेल, गरबा असेल, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल, दहीहंडी असेल, कारण तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो.
खूप चांगल्यापैकी भेटलाय आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांना पण आम्हाला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा पुढे पण आणि आम्ही असं तुमच्यासाठी चांगला कार्यक्रम करणार.
अमोल कांबळे, janshakti, NAVIMUMBAI.